आली आषाढी एकादशी ग, दिंड्या निघाल्या पंढरीशी ग, पालख्या निघाल्या पंढरीशी. आणि सकुबाई जनबाई आवरी त्या घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. मीरा होती संसारात दंगन, वारीला येऊ द्या तुमच्या संग ग, वारीला येऊ द्या तुमच्या संग. जनबाई सकुबाई आवरी त्या घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. मीरा करीती काजळ कुंकून, गडबड करती संत सकू ग, गडबड करती संत सकू. नका बाई घरी उशीर लावून दर्शन आळंदीत घेऊ ग, दर्शन आळंदीत घेऊ. करू इंद्रायणीची आंघोळ घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. जनबाई सखुबाई आवरी त्या घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. घ्याना हातात विना गळ्यात टाळण, पुण्यात होतो दिंड्याचा मेळ ग, पुण्यात होतो दिंड्याचा मेळ. घ्याना हातात विना गळ्यात टाळण, पुण्यात होतो दिंड्याचा मेळ ग, पुण्यात होतो दिंड्याचा मेळ. आणि भजन कीर्तन पालखीत सोळा लई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. भजन कीर्तन पालखीत सोळा लई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. जनाबाई सखुबाई आवरी त्या घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. पंढरी जायाची हौस मोठी न चंद्र भागात झाली दाटी ग, चंद्र भागात झाली दाटी. पंढरी जायाची हौस मोठी ग, चंद्र भागात झाली दाटी ग, चंद्र भागात झाली दाटी. घेऊ पुंडलिकाचं दर्शन घाई घाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. पांडुरंगाची घेऊ भेटन असं तीर्थ नाही बाई कुठं ग, असं तीर्थ नाही बाई कुठं. आणि हर्ष आनंद जीवाला वाटेलई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. आणि हर्ष आनंद जीवाला वाटेलई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग, चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. संसार करून करू बाई सारण, गीत म्या जोड दिंडीवर ग, गीत म्या जोड दिंडीवर. संसार करून करू बाई सारण, गीत म्या जोड दिंडीवर ग, गीत म्या जोड दिंडीवर.
आणि संसारी येऊन संग काही येणार नाही ग. चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. चला जीवाचं सार्थक होईना आता मग काही ग. चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग. चला वारीला यायचं का आवराना मुक्ताबाई ग.
युट्यूबला येते.
युट्यूब चॅनलवर.
घरी गेली की मोबाईल घ्या, दिसते. मोबाईल गेले कीच मागे.
युट्यूब चॅनल
चला या.
चला, येतो.